मॉर्निंग मित्रांनो. तर अगं ए आई, थांब ना जरा, नको पाडूस की ते.
दूध गिर रहा है.
अगं, दिसत नाही का तुला डोळ्याने?
गिरच गया था.
पाडलं होतंस ना तू आता?
गिरच गया थोडासा.
अय्या, किती पाडलंस? बघू दे मला जरा. हे बघा मित्रांनो, हिचं ना काहीच कामा धंद्यामध्ये काही मन नाही हिचं, माहितीये का तुम्हाला? बघ इकडे जरा.
तुझं टाक ना याच्यात चित मग माय नाही तर.
<laughs> अव तर तुले सरक्यानं सांगून राहिली ना मी, तुझ्या कामाधंद्यात चित नाही तर.
तू हे चित आहे ना, टाक ना मग. तू कायले करतो ते काढत बसतो व्हिडिओ? मैले मथा माझा सुचत नाही ना मुसत नाही.
<laughs> तर नमस्कार मित्रांनो, शुभप्रभात. तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या व्लॉगमध्ये. तर आज परत एक मिनी व्लॉग घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी.
भोगी संक्रांत आहे ना, भोगी संक्रांतच्या हार्दिक शुभेच्छा.
तर बघा, हो, संक्रांती तर आहेच,
पण उद्या भोगी आहे.
उद्या भोगी आहे, परवा दिवसाला संक्रांती आहे, बरोबर ना? काय चालू आहे आई?
कणिक भिजवतो ना, पळ टाकतो. हे तर काहीच कामाची नाही, बसते ते मोबाईल घेऊन आणि काय करत राहते काय मालूम बापा.
अगं मग मी काहीतरी काम करते, तुला पैसे मिळतील मग पुढे चालवण्याच्या मेहनतीचे.
पाण्याचा विचार पडला, पाणी येईन तर सारा घरात पडते, तुटकं मुटकं घर आहे बापा माय. काय कर सांगू मग मी तुम्हाला, सांगा मला सारं टेन्शनच आहे.
तर मित्रांनो, कशी चालू आहे तुमची सगळ्यांची संक्रांतीची तयारी? तर मस्त आता सणांची सुरुवात झालेली आहे. आता संक्रांत नंतर काय असते ग? दिवाळी?
कालची भोगी आहे.
<laughs> दिवाळी नाही, आपलं हे होळी.
होळी.
होळीनंतर?
होळी नंतर आता होळीच्या पाणी शिवरात्री येणार आहे भोले बाबाची.
हा, महाशिवरात्री येणार आहे भोलेनाथजी, भोलेनाथ बाबाची. तर कोण कोण भोलेनाथ महाराजचं जे शिवरात्रीचं व्रत आहे ते धरते, मला कमेंट करून सांगा. आणि मकर संक्रांतीच्या ॲडव्हान्समध्ये तुम्हाला भरून भरून शुभेच्छा. बघा असं आहे. आता स्वयंपाक वगैरे सगळं आवरला आहे, कामं पण जवळपास आवरूनच गेलीत. पण आता थोडं पाण्याचं वातावरण वाटत आहे, तर बघूया आता पुढचं काय करायचं काय नाही. आणि पाऊस आला नाही पाहिजे देवयोगाने, जर आला तर आमचं पूर्ण घर गळायला लागणार, हो की नाही?
हो व बया, देवाले सांग बापा.
काही नाही होऊ देत, बोल ना तुझ्या घराले. आणि हे बघा, आणि ह्या बघा आमचा टिंगरू लकी, ए लकू, बघा, माती खातोय. लई नालायक आहे, लई लई म्हणजे लई नालायक आहे. काय रे, काय खाल्लंस तू? माती खातोय ना? दूध दिलं ना तुला? दिलं ना तुला दूध? हां, दाखव तोंड, दाखव तुझं, दाखव तोंड. बघा बघा, माती खातोय. लई नालायक आहे, लय म्हणजे लई नालायक आहे हा नालायक कुठला. हं?
चावतोय पण आम्हाला.
आई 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 आई, लकी, तसं नसते डसायचं बेटा. लकी, ए बाळा, ए पिल्लू. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील अशाच छोट्याशा व्लॉगमध्ये. तर बाय बाय. व्लॉग चांगला वाटला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि परत असाच एक व्लॉग घेऊन तुमच्यासाठी मी परत येईल. तर तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.